चिखलीत जागतिक फोटोग्राफी दिनानिमित्त कॅमेरा पालखीचे आयोजन. जागतिक फोटोग्राफी दिनानिमित्त चिखली तालुका फोटोग्राफी असोसिएशनतर्फे एक आगळा वेगळा व प्रेरणादायी उपक्रम घेण्यात आला. या विशेष उपक्रमात कॅमेरा पालखी काढण्यात आली. या अनोख्या पालखीतून कॅमेऱ्याचे महत्त्व, छायाचित्रण कला व समाजातील छायाचित्रकारांचे योगदान याबाबत जनजागृती करण्यात आली. कार्यक्रमात असंख्य छायाचित्रकार, कलारसिक व नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. चिखली तालुका फोटोग्राफी असोसिएशन नेहमी वेगवेगळे उपक्रम राबवत असते. रक्तदान शिबिर, स्वच्छता अभियान, पूरग्रस्तांना मदत अशा प्रकारचे वेगवेगळे अभियान छायाचित्र दिनानिमित्त राबवत असते. या अनोख्या उपक्रमामुळे फोटोग्राफी ही केवळ कला नसून समाजाशी नाते सांगणारी एक जीवनशैली असल्याचा संदेश पोहोचला. क्षण टिपा, आठवणी जपा आणि कला जगा या घोषवाक्याने सजलेला हा उपक्रम सर्वांच्या मनात कायमस्वरूपी ठसा उमटवून गेला. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star Tv nine चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Star Tv nine प्रतिनिधी यासिन शहा, चिखली, बुलढाणा.